साईज म्हणजे आमची शहर आहेत, तुम्ही केला तो उल्लेख बरोबर आहे. अनिल परब आपल्या सोबत आहेत. अनिल परब हे मूळचे वकीलही आहेत आणि शिवसेनेमधला ज्याला आपण म्हणून Sanjay Raut, अनिल परब ही सगळी अशी मंडळी आहेत की जी अशा धोरणात्मक बाबींवरती नेहमी बोलत असतात. अनिल परबजी, मगाशी तुम्ही नव्हतात पण आशिष शेलार म्हणत होते, त्यांनी तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहेत की भाजप किंवा Mahayuti ला बोलत असताना आपला ब्रिमस्टोवॅड प्रकल्प असेल, आपले कंत्राटात इतक्या वर्षांचे असतील, आणि म्हस्केंनी तर आरोप केलेला आहे की Eknath Shinde नगर नियोजनाचे मंत्री असताना तुम्ही तर त्यांना बॅनच केलं होतं मुंबईत लक्ष घालण्याचं, तर हे काय प्रकार चाललाय नेमका?
अतिशय साधी गोष्ट आहे.
हम्म
आता हे किती पाठी जात आहेत बघा.
हम्म
गेले अडीच वर्ष ना आदित्य ठाकरे मुंबई बघतायत, ना uddhav thackeray मुंबई बघतायत, ना अनिल परब मुंबई बघत आहे.
हम्म
गेले अडीच वर्ष प्रशासक आहे, प्रशासक सरकारच्या हाताखाली काम करतोय, सरकारच्या नगरविकास खातं त्यावेळेचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांच्या हाताखाली काम करतंय.
हम्म हम्म
आता किती पाठी जाऊन तुम्ही आरोप करणार अजून?
हम्म
ज्या वेळेला पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेला नुसती मुंबई तुंबली किंवा एखादा दिवस पाऊस जास्त पडला तर किती वाईट प्रकारे आरोप आमच्यावरती झाले होते.
हम्म हम्म हम्म
आम्ही अजून ह्याच्या बाबतीत काहीच बोललेलो नाहीये.
हम्म
आमचं एवढंच म्हणणं आहे, कारण आमच्या या मुंबईवरती आमचं प्रेम आहे. जी मुंबई तुंबली आहे ती पुन्हा तुंबई तुंबवू नये म्हणून आपल्याला काय करता येईल याचा विचार केला पाहिजे.
बरं हम्म
तर हे जे आता सरकारमध्ये बसलेले आहेत ते पाठीमागे चाललेत की पाठीमागे काय केलं होतं.
हम्म हम्म
अरे तुम्ही आता अडीच वर्ष तुमच्या हातात सरकार आहे, केंद्र सरकार तुमचं आहे, राज्य सरकार तुमचं आहे, महानगरपालिकेवरती प्रशासक तुमचा आहे, सगळीकडे वरपासून खालपर्यंत सत्ता तुमची असताना मागे पाच वर्षापूर्वी काय झालं, दहा वर्षापूर्वी काय झालं, गेले पंचवीस वर्ष तर आपण आमच्या बरोबरच होतात.
हम्म हम्म
आतापर्यंत तुम्ही सगळे आम्ही एकत्रच होतो.
हम्म
गेले अडीच वर्ष फक्त तुम्ही आमच्यापासून वेगळे झालेले आहात आणि अडीच वर्षाच्या कारभारामध्ये फक्त एक हाती तुमची सत्ता आहे.
हम्म
मी इथे कुठल्याही प्रकारचा आरोप प्रत्यारोप करायला बसलेलो नाही.
बरं.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पहिल्या पावसाने मुंबईला तडाखा जो दिलेला आहे, आज uddhav thackeray यांनी एक प्रसिद्ध केलंय पत्रक की जे काय व्हायचंय ते आरोपाचे नंतर आपण बघू, पण पहिलं शिवसैनिकांनी रस्त्यावरती लोकांच्या मदतीसाठी उतरा.
हम्म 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 हम्म
त्याचं कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे की मागच्या वेळेला एकदा मेट्रोच्या कामामुळे झाकणं उघडी असल्यामुळे जवळजवळ काही लोकांचे प्राण गेले होते त्या मॅनहोल मध्ये पडून.
बरं. हो हो
आणि म्हणून असे जे मॅनहोल उघडे आहेत, जिथे खड्डे आहेत, जिथे रस्ते तुंबले, ज्याच्यावरती खड्ड्यांचा अंदाज येत नाहीये, तिकडे आज मुंबईतल्या शिवसैनिकांना सूचना गेलेल्या आहेत की आपण रस्त्यावरती उभं राहून लोकांना मार्गदर्शन करा.
हम्म बरं. परबजी, त्याच्याबद्दल खरंच आभार आहे, धन्यवाद आहे तुम्हा सगळ्या पक्षांचे धन्यवाद की जे आता सर्वसामान्य मुंबईकरांसाठी जे कोणी काही करत असाल तर. पण प्रश्न असा आहे, जे मी मगाशी भाजपलाही विचारले की दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, नगर विकास आणि सामान्य प्रशासन तुमचं आहे, मी म्हस्केंना विचारतो तोच तुम्हाला विचारतो, ब्रिमस्टोवॅडचं काय झालं? नदी मिठी नदी सुधार, मिठी नदी स्वच्छतेवरती हजारो कोटी खर्च झाले, त्याचं काय झालं? आपण मगाशी हिंदमाताचा आज आदित्य ठाकरेंनी दौरा केला, त्याबद्दल आशिष शेलार असं म्हणत होते की विशिष्ट जी काही कॅपॅसिटीचा पंपिंग आणि ते साठवण्याची स्टोरेज कॅपॅसिटी होती, पण पाऊस त्याच्यापेक्षा जास्त झाला त्यामुळे ते तुंबलं, मग टीका कशासाठी? आणि त्याहून पुढे जो सारखा मुद्दा म्हस्के आणि शेलार म्हणतायत तो हा की इतकी वर्ष सत्ता तुमची, कंत्राटदार तुमचे, आणि आता लगेच दोन एक अडीच वर्षामध्ये काय प्रशासक आल्यानंतर बोट मात्र Mahayuti कडे का?
हे
याचं काय करायचं?
<laughs> हे तर म्हणजे आता याच्या बाबतीत हसावं का रडावं हाच मोठा प्रश्न आहे.
हम्म
हे सगळं आमच्या बरोबरच होते ना.
हम्म
मला सांगा, दोन हजार सतरा पर्यंत पंचवीस वर्षामध्ये वीस वर्ष भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार होतं महानगरपालिकेत, पण सतरा पासून बावीस पर्यंत शिवसेना सत्तेमध्ये होती आणि बावीसच्या नंतर यांचं राज्य चाललेलं आहे यांचं, त्याच्यामुळे सगळी कारभार यांच्या हातात होता.
हम्म हो बरं. हम्म बरं.
आमच्यावरती त्यावेळेला ज्या वेळेला तुंबली होती मुंबई त्यावेळेला आमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले, त्यावेळेला मुंबई तुंबली त्यावेळेला प्रत्येक वेळेला आरोपाची बोटं आमच्याकडे दिली.
हम्म
अरे जसं तुम्ही जबाबदारी बाकीच्या बाबतीत घेता तशी एखादी गोष्ट चुकीची घडली तर जबाबदारी घेतली पाहिजे आणि हे सांगायला पाहिजे छातीठोकपणे की होय, ही जर चूक झाली असेल तर आम्ही ती दुरुस्त करतो म्हणून.
बरं. हम्म
आज जर मुंबई पाण्यामुळे तुंबली असेल तर याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या हे सोडून ते काय करतायत, पाठीमागे युती, आम्ही काय भ्रष्टाचार केला, आम्ही काय केलं, आम्ही कुठे चुकलो.
ठीक आहे. हम्म हम्म हम्म
अरे आम्ही चुकलो ते आम्ही गेलो बाहेर, पण तुम्ही तर आता खुर्चीत बसलेले आहात ना, तुम्ही पाठीमागच्या लोकांवरती आरोप करणार आहात का पुढे लोकांचं जीवन सुरक्षित कसं होईल याच्यासाठी काम करणार आहात?
हम्म ठीक आहे, क्वाईट फेअर.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न की आशिष आता पालकमंत्री आहे, आशिष शेलार पालकमंत्री आहे, नरेश म्हस्के खासदार आहेत, आम्ही सगळे आमदार आहोत.
हम्म हम्म
राजकारण आज करायची वेळ नाहीये, राजकारण करायला भरपूर प्लॅटफॉर्म्स आहेत.
हम्म हो हो
आज मुंबईतले लोक अडचणीत सापडलेले आहेत, लोकांना स्टेशन पासून घरी कसं जायचं याची भ्रांत आहे, त्याच्यासाठी
बरं, ठीक आहे. अनिलजी, मी हा तुमचा प्रश्न विचारतो. अनिलजी, तुमचा पिन पॉइंटेड प्रश्न मी तेवढाच पॉइंट ब्लँक विचारतो, मी म्हस्केंना विचारतो.
त्याच्यासाठी रस्त्यावरती रस्त्यावरती उभं राहून लोकांना.
म्हस्केजी, या मुद्द्यामध्ये तथ्य आहे तेवढंच मी विचारतो तुम्हाला. आशिष शेलार भाजपकडून एक मोठे कद्दावार नेते आहेत भाजपकडून, नुसते आशिष शेलार नाही, Eknath Shinde तर पालकमंत्री आहेत, मग किती काळ फक्त शिवसेनेकडे बोट दाखवाल? आम्हाला बाजूला केलेलं आहे, आता तुम्ही सत्तेत आहात, आता उत्तरं द्या.
हे बघा, टीका आम्ही नाही केलेली आहे, टीकेला सुरुवात.
हम्म.